जगाचंही तसंच आहे. सुखात सर्वच सोबत असतात, दुःखात कोणीच सोबत नसते. सुख के सब साथी दुःख में ना कोई, मेरे राम मेरे राम तेरा नाम. मी बी नामच सांगत आहो, बरोबर की? नारदजी नारदजी जवळ जातात, नारदजींना सोडतात आणि साष्टांग दंडवत घालतात. मी एवढं पाप केलं, डोळ्यानं अश्रूंनी डोळे भरलेले आहेत, मी एवढं पाप केलं, आता मला काय करावं लागेल? नारदजी म्हणाले, नारदजींनी डोक्यावर हात ठेवला. नारदजी म्हणाले, तू फक्त रामनामाचा जप कर. त्याला राम बी म्हणता येत नव्हतं. मरा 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 मराचं कधी राम झालं? तो एवढा मोठा झाला. कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी.
रामायण रामाधी.
बरोबर आहे की नाही? कशामुळे साध्य झालं तर हे भगवंताच्या नामामुळे, रामनामामुळे. ब्रह्महत्या राशी पातके अपार, वाल्मी.